So hello friends and welcome to my new blog. तर before watching my channel, please like, share, comment and subscribe. आणि आता आम्ही आज होली खेळणार, तर आम्ही आज एवढे कलर्स आणले.
हे काय ते?
तर हा ऑरेंज, येलो, पिंक अँड ग्रीन.
अरे बापरे, त्याच्यात ते खरंच आई जाईल तो व्हिडिओ जाईल ते.
आणि आज आम्ही आणले बलून्स आणि हे सेमच कलर आहे, पण हा
हे फार काकाची पद्धत ते.
थोडं राहू दे ना.
थोडा रेड, हा रेड कलर आहे आणि हा वॉटर कलर आहे आणि हा पण वॉटर कलर आहे.
सगळे नको
हा वॉटर कलर आहे. आपण हा हा त्याच्यामध्ये टाकणार आहे.
पाण्यात.
पाण्यामध्ये आम्ही टाकणार आहे. आणि आम्ही आणली आज पिचकारी तर
बाई, माझं काम नाही गं.
त्या पिचकारी सगळ्यांनी आहे.
हे घे का रे? हे असं घे
आता काय फ्रेंड्स, आपण आता हा पिंक कलरचा आहे ना बलून आहे ना, फुक पण याला फुक येतो.
पिंक कलर
चालेल.
छान दिसतंय.
अरे, पाणी जातच नाही. अरे आई, पाणी जातच नाही.
काय नाही, तसं काही
फुगे होते ना वहिनी ते ते
फ्रेंड्स, आता हे
नाही. हे अशा असतात रंगपंचमी.
रंगपंचमीचे.
फेल होऊन गेलं यार.
हे नाही जमणार बाळा.
नाही जमणार.
याने होईन ना, होईन ना.
नाही पप्पा,
होय होय, पप्पा नाही जात त्याने पैशा ते असंच आहे.
पाणीच नाही जाते. पाणी जातच नाही.
करतोय.
फ्रेंड्स, आम्ही आता असाच जुगाड करतोय.
इथं थांब थांब, अजून मोठं इथं दाब जरा.
जुगाड म्हणजे काय ते इंग्लिश मध्ये म्हण.
बोलू हा. सोड जरा. दाब. हं. सोड. हं. काढा.
माझं एवढं याचा व्हिडिओ घे, हे फुग्याचा तिकडं पाठवायचं आहे.
झालं.
3, 2, 1 मारा. हा ग्रीन आहे, पण आता होईल रेड.
आपल्या नाही होते का त्याचे?
Magic red.
हं, दाब. सोड.
बोल ना.
काढा.
यो काय सांग.
काढा.
फ्रेंड्स, आम्ही आता हा बलून आहे ना, हा ब्ल्यू आहे पण पिंक रेड झाले आता. आणि तुम्हाला एक दाखवतो, इथं वेगळे वेगळे कलर्स आहे, त्यांचा सेम टू सेम कलर आहे. Red red, all the red.
उत्तम.
आणि जे बी जे बी काय काय त्याचं
Friends, आता आपण आहे ना बलून्स आहे ना मोजू किती झाले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17.
त्याला बी देव मानलेलं आहे म्हणून मी तो व्हिडिओ केलाय तयार.
17 बलून झाले आपण. आता ह्यांना फोडायचं आपल्याला. पण हे पहिले ना हे बलून्स आपण. सो सगळ्यांना आहे ना माझ्याकडून आहे ना हार्दिक रंगपंचमीची हार्दिक शुभेच्छा.
माझ्या रंग पण
बुरान भालो होली है.
ऐक.
तर
सो फ्रेंड्स, आता आपण रंगपंचमीला खेळायला आपण आता सुरुवात करू. तर आता हे आमची आता काळूबाई आहे, ही आमच्या इथं राहत असती.
हॅलो, काय म्हणायचं बाई? अरे देवा, मला हेच नाही करता येत. मी मोबाईल सारखं जाऊ नये.
आता चला आपण हिलाही ना.
काय म्हणू म्हणा ना, बोला.
ही आमची काळूबाई आहे आणि हा वंश आता काळूबाईला रंग लावणार.
रंगपंचमीची
आता आपण हा रंग काळूबाईला लावू. नाही, हा आपण घेऊ ऑरेंज, इंडियाचा कलर ऑरेंज.
मी एक छोटा मुलगा हा छोट्या याच्यात देवरूपात भेटलेला आहे मला. रंग खेळायला लागला खेळत खेळत रंगपंचमी. तो आला, मी काम करत होते, तो रंग लावला त्याने मला. हा मग रंगपंचमी खेळा छोटा मुलगा माझ्या बरोबर, त्याला एक देव मानलं मी.
अब तेरी बारी. आता मी होली. पप्पा तुम्ही बारी. पप्पा तुम्ही काय करू?
हे याला पण पाच.
तुम्ही काही
नको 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 नको, मम्मीला लागेल, नको नको.
पप्पा
अरे कशाला पाणी मारतोय मला? अरे बापरे, अरे बास ना, बास ना बाळा. वंश वंश, ए, फुटलाच नाही, फुटला तर मम्मी लागल, मम्मी लागल.
इकडं
आय्या.
रंगपंचमी, रंगपंचमी, रंग
इकडे आता.
व्हिडिओ निघाल.
व्हिडिओ नाही बनत, व्हिडिओ नाही बनत, व्हिडिओ नाही.
रंग.
यांच्या अंगावर टाका, यांच्या अंगावर टाकायचा
वंश फुगे.
अरे अरे अरे,
काळूबाई धुतली आज.
आज दुसरी भेटणारच आहे.
फुटलाच नाही.
माझ्या अंगावर मारलं तर मला कोणीतरी ते.
त्याला मारा, त्याला मारा वंशला. इकडे वंश.
एकदम जोरात मारायचं.
ए वंश, वंश, ए वंश, वंश इकडे ना, वंश,
कुठं गेला?
होली है, बुरा न मानो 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 होली है.
ए वंश इकडे.
हॅलो हॅलो, मला नका लावू दादा, मला नका लावू. राधे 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 राधे.
हा, इकडं इकडं ए, वंश इकडे राहिले ना, हे राहिले ना, इकडे ये ना रे.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या, दत्त दिगंबराया हो स्वामी मला महाराज रवी.
ए, ए, इकडे ये ना, इकडे ये.
No, no.
समोर आम्ही येतो का?
संपलं पाणी.
नाही आहे. हॅपी रंगपंचमी, हॅपी रंगपंचमी. पप्पा, हे बघा, काय म्हणलं व्हिडिओ माझा. तिथे टाकले ते पण वाटतं.
मी शाळेची प्रॅक्टिस कर. अरे नाही का बरोबर. सो फ्रेंड्स, आता मी इथं एंड करतोय ब्लॉग, कारण आता मी खूप भिजलोय. आणि आता सगळ्यांना happy Diwali, sorry, happy Holi. Holi.